Hingoli शहरानजीक असलेल्या बळसोंड येथील रामाकृष्ण सिटी लगत भाजपा युवा नेते पप्पूभाऊ चव्हाण यांच्या संकल्पनेतून कबड्डी आणि व्हॉलीबॉल ग्राउंड तयार केले जाते. याच ठिकाणी जवळपास आज 50 झाडे लावण्यात आली आहेत. या ठिकाणी पाण्याच्या टाकीची देखील व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती पप्पूभाऊ चव्हाण यांनी दिली आहे. आज कडुलिंब, शिशू, बहावा, वड, पिंपळ या प्रकाराची देशी झाडं लावण्यात आली आहेत. नुसती झाडे लावून नाही तर ती जगवली जाणार असं ध्येय समोर आज ठेवण्यात आलंय. बळसोंड भागात विविध झाडे लावत ती जगवत हा बळसोंड भाग हिरवागार करण्याचा मानस पप्पूभाऊ चव्हाण मित्रमंडळ यांनी केला आहे. यावेळी गणेश पाटील, विनोद खरात देशमुख, गोपाल सोनी, डॉक्टर अभयकुमार भरतिया यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. आपली हिंगोली ग्रीन हिंगोली, हेल्दी हिंगोली करण्यासाठी या टीमनं प्रयत्न सुरू केलेत. या अगोदर पप्पूभाऊ चव्हाण मित्रमंडळकडून देखील विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. सध्या बळसोंड भाग हिरवागार करण्याचा मानस आहे.